Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा मॅथ्स सायन्सचा शेवटचा चॅप्टर बघतो आहे, Surface Area and Volume. आणि यानंतर आपलं सिलेबस हे छानपैकी ते संपणार आहे. पण या चॅप्टरमध्ये आपल्याला खूप छान छान कन्सेप्ट क्लिअर करायचे आहे. तर बघूया पहिली कन्सेप्ट. स्टुडंट, याच्यामध्ये आपली पहिली कन्सेप्ट आहे क्यूब आणि क्युबाइड. पहिली जी कन्सेप्ट आहे ती कसली आहे? क्युबाइड आणि क्यूब. आता क्युबाइड आणि क्यूब काय आहे तुम्हाला मी प्रॅक्टिकली छानपैकी समजावून सांगते. आता माझ्याकडे दोन बॉक्स आहे. हा आहे क्युबाइड शेपचा, तुम्हाला दिसतोय? तुमच्या घरामध्ये सुद्धा तुमच्या बॅगमध्ये तुमची जी कंपास आहे, तुमचं जे साबण आहे सोप केस मधला, तुमच्या कपड्याचा साबण, तुमचा अंगाचा साबण, हे सगळे जे आहे ते काय आहे? क्युबाइड. ज्याला लेंथ, ब्रीड्थ, हाईट आहे त्याला आपण काय म्हणत असतो? अशा पद्धतीने क्युबाइड म्हणत असतो. आता हा एक टॅपचा बॉक्स आहे, तो मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि हा आहे माझ्याकडे क्यूब, ठोकळा. आपण तुम्ही बघा डायस खेळत असतो त्याच्यामध्ये जो की ज्याच्यामध्ये प्रत्येक बाजू जी आहे ही प्रत्येक शेप काय असतो ज्याचा सेम असतो त्याला आपण काय म्हणत असतो? क्यूब म्हणत असतो. मग म्हणजे क्यूब आणि क्युबाइड मध्ये मेन डिफरन्स काय आहे? तर हा तुमचा क्युबाइड आहे, या क्युबाइडला काय असते? ही लेंथ असते, ही लेंथ आणि ही झाली लेंथ, ही तुमची ब्रीड्थ झाली आणि त्याला एक हाईट पण असते, ही हाईट, ही हाईट, ही हाईट. सो अशा पद्धतीने ज्याला लेंथ, ब्रीड्थ, हाईट आहे तो तुमचा क्युबाइड. आणि क्यूब मध्ये सगळ्या बाजू ज्याच्या सारख्या आहे, म्हणजे ही म्हणजे ही 4 सेंटीमीटर असेल तर ही पण 4 सेंटीमीटर, ही पण 4 सेंटीमीटर, सगळ्या बाजू काय तुमच्या 4 सेंटीमीटर येईल, त्याला आपण म्हणणार क्यूब आणि याला म्हणणार क्युबाइड. आता तुम्हाला प्रॅक्टिकली मी हे दाखवलेलं आहे, पण आता याचे फॉर्म्युले, याच्या सगळ्या ज्या बाबी आहेत महत्वाच्या त्या समजून घेऊया की क्यूब आणि क्युबाइड मध्ये बेसिक काय डिफरन्स आहे आणि काय त्यांच्यामध्ये नेमका सारखेपणा पण आहे. आता जर तुम्हाला कोणी क्युबाइड काढायला सांगितलं तर तुम्ही काय करणार? दोन जे रेक्टँगल आहे अशा पद्धतीने दोन रेक्टँगल काढा, त्याच्यामध्येच काय करा, हा दुसरा तुम्ही अशा पद्धतीने रेक्टँगल काढायचा आहे. आणि म्हणजे क्युबाइड मध्ये तुम्ही रेक्टँगल काढणार आहात हा, आणि क्यूब मध्ये तुम्ही स्क्वेअर काढणार आहे. हा झाला तुमचा स्क्वेअर. तुम्ही स्क्वेअर शिकले ना, ज्याच्या सगळ्या बाजू सारख्या असतात आणि ज्याचा प्रत्येक कोन काय असतो, काटकोन असतो, त्याला आपण स्क्वेअर म्हणतो. मग क्यूब काढताना आपण स्क्वेअर वापरणार. नंतर तुम्हाला जर क्युबाइड काढायचा असेल तर हा रेक्टँगल, रेक्टँगल मध्ये लेंथ सारखी असते आणि ब्रीड काय असते, सारखी असते. परत प्रत्येक कोन जो असतो तुमचा 90 अंशात असतो. हा म्हणजे आपण जो रेक्टँगल आहे तो क्युबाइड काढताना वापरणार आहे आणि क्यूब काढताना तुम्ही स्क्वेअरचा वापर करणार आहे. स्क्वेअर म्हणजे ज्याच्या सारख्या बाजू आहेत, सगळ्या चारही बाजू सारख्या आहेत. मग आता याच्या पण आपण काय करूया, अशा पद्धतीने ह्या एजेस जोडून घेऊया. मग सगळ्यात महत्वाचं तुम्हाला जनरल नॉलेजमध्ये हे क्वेश्चन येतील की याला फेसेस किती, याला एजेस किती आणि याला व्हर्टायसेस किती. एफ म्हणजे काय? फेसेस. नंतर ई म्हणजे काय? एजेस. आणि व्ही म्हणजे काय? व्हर्टायसेस, शिरोबिंदू किती. याचं पण सेम, याला फेसेस किती, याला एजेस किती आणि याला व्हर्टायसेस किती. आता तुम्हाला मी प्रॅक्टिकली दाखवते. हा काय आहे तुमचा, काय आहे हा क्युबाइड आहे. या क्युबाइडला फेसेस किती, पृष्ठ किती? हा वरचा एक सरफेस 2, 1, 2, 3, 4, 5 अँड 6. 6 किती आहे याला फेसेस? 6. पृष्ठ किती आहे? वरचं आणि खालचं मिळून 2 झाले. हे समोरासमोरचे 3 आणि 4 आणि इकडचे 5 आणि 6. म्हणजे क्युबाइडला तुमच्या फेसेस किती झाले? फेसेस झाले 6 झाले. त्यानंतर एजेस, याला कडा किती आहे बघा. कडा मोजूया. कडा म्हणजे ह्या कडा 1 2, त्यानंतर 3 4 5 6 7 8 9 10 11 अँड 12. किती कडा झाल्या क्युबाइडला? 12. इथे पण तुम्ही मोजू शकता. समजा आपण याला नाव दिलं A B C D E F G आणि एच नाव दिलं. आता याच्या तुम्हाला एजेस मोजायला लावल्या ह्या फिगर मधल्या, तर कसं मोजणार? वरचं, या वरच्या याच्या मोजू, या खालच्याच्या मोजू, म्हणजे सोपं जाणार आहे तुम्हाला. किंवा डायरेक्टली मोजा तुम्ही 1 2 3 4, वरच्या 4 झाल्या, खालच्या 5 6 7 8, म्हणजे ह्या 4 ह्या 4 8 झाल्या. नंतर या समोर समोरच्या मोजूया, 8 झाल्या, 9 10 11, हे बघा ह्या 4 झाल्या, ह्या 4 4 8 झाल्या. नंतर 9 10 11 आणि 12. उभ्या काय झाल्या परत? 4 झाल्या. येतं लक्षात तुमच्या? 1 2 3 4, 1 2 3 4, 4 आणि 4 8, 9 10 11 आणि 12. म्हणजे याला कडा किती झाल्या तुमच्या क्युबाइडला? तुमच्या 12 एजेस झाल्या. त्या पद्धतीने व्हर्टायसेस, शिरोबिंदू किती? हे शिरोबिंदू म्हणजे हे जे टोकाचे पॉईंट किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 आणि 8. म्हणजे 1 2 3 4 5 6 7 आणि 8. शिरोबिंदू म्हणजे टोकाचे पॉईंट किती आहे टोटल? टोटल तुमचे 8 आहे. हे झालं क्युबाइडच्या बाबतीत. मग तुम्हाला जर प्रश्न विचारला how many faces the cuboid have, मग तुम्ही लगेच यायचं अरे मग आता हा बॉक्स खाली ठेवते एक मिनिट मी. अरे फेसेस किती? 1 2 3 4 5 6. हा, याला एजेस किती? एजेस किती मग मोजायच्या. एजेस किती आहे तुमच्या? 12 आहे. कडा मोजायच्या. व्हर्टायसेस किती? शिरोबिंदू किती? 8 आहे. ठीक आहे, तुम्ही अशा पद्धतीने हे मेजरमेंट करू शकता. तुम्हाला जर याच्या एजेसची नावं लिहायला लावली तर तुम्ही कसं लिहिणार? A B, B D, C D, A C. ह्या वरच्या झाल्या, खालच्या E H, H G, F G, E F. ह्या झाल्या 8 आणि तुम्हाला अजून 4 लागणार आहे ना. ए ई, सी एफ, नंतर बी एच आणि डी जी. ह्या झाल्या तुमच्या 12 एजेस. ओके, व्हर्टायसेस विचारल्यावर कसं लिहिणार? Point A, point B, point C, D, E, F, G, H अशा पद्धतीने पॉइंट लिहिणार. फेसेस विचारले, पृष्ठ कसे लिहिणार? पृष्ठ लिहिणार तुम्ही 6 ना, एक तुम्हाला लिहून दाखवते, बाकीचे तुम्ही मला कमेंट सेक्शन मध्ये लिहायचे की बाकीचे सरफेसेस जे फेसेस आहेत ते तुम्ही कशा पद्धतीने, एकूण किती आहे? 6 आहे. मग तुम्हाला 2 लिहून दाखवते. आता मी समजा हा लिहून दाखवते. कुठला शेप आहे? रेक्टँगल. मग A B D C, A B D C, याच्या खालचं लिहून दाखवते E F G H, E F G H. 2 तुम्हाला लिहून दाखवले, 4 तुम्ही घरी लिहा. हा, कसं लिहिणार? याचं नाव लिहिणार A C F E B D G H. झाले 6 झाले. त्यानंतर राहिले कुठले? हा झाला, हा, हा आणि हा झाला. नंतर हे राहिले, हे समोरासमोरचे राहिले ना, C D G F आणि त्याच्या पाठीमागचा A B H E. आलं का लक्षात? म्हणजे हे लिहायचे, ह्या दोघा पृष्ठांचे नाव लिहायचे, त्यानंतर हे लिहायचे आणि ते वरचे आणि खालचे लिहायचे. सो अशा पद्धतीने मी तुम्हाला 2 लिहून दाखवलेले आहे. तुम्ही काय करा, 4 जे आहे ते कमेंट सेक्शन मध्ये लिहायचं आहे. सो I think तुम्हाला क्युबाइड काय आहे ही कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. त्याला फेसेस असतात तुमचे 6, त्याला एजेस असतात 12 आणि व्हर्टायसेस असतात 8. आता आपण सेम क्यूबचं पण बघूया. मग आता हा क्यूब शेप एक मी काय घेतलाय, बॉक्स घेतलेला आहे. याचे फेसेस जरी मोजलं तर तुमचं सेमच येणार आहे. फेसेस 1 2 3 4 5 आणि 6. किती येणार आहे तुमचे? 6 येणार आहे. एजेस, याच्या एजेस मोजा, सेम येणार आहे. आता याला मी नाही काहीतरी नाव देते, P Q R S T U V आणि W. मग आता याच्या एजेस जर मी मोजायला गेले 1 2 3 4, नंतर 5 6 7 8 9 10 11 आणि 12. याला पण एजेस किती? 12. सगळं सारखंच आहे दोघांचं. व्हर्टायसेस किती? 1 2 3 4 5 6 7 आणि 8. म्हणजे एक सिमिलॅरिटी दोघांमध्ये काय लक्षात आलं, क्युबॉइड आणि क्यूब दोघांनाही सेम फेसेस, सेम एजेस आणि सेम काय असतात, व्हर्टायसेस असतात. दोघांनाही फेसेस किती विचारलं तर 6 लिहिणार, दोघांना एजेस किती विचारलं तर 12 लिहिणार आणि व्हर्टायसेस विचारलं तर किती लिहिणार, दोघांनाही 8 आहे. हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपल्याला बघायचं की याचा जो फॉर्म्युले आहे, हे फॉर्म्युले कसे डिराईव्ह झाले आणि त्याचा आपल्याला काय करायचं आहे, आपले एक्झाम्पल सॉल्व्ह करताना इथे यूज करायचं आहे. I think तुम्हाला ही कन्सेप्ट क्लिअर झाली असेल तर तसं कमेंट सेक्शन मध्ये लिहा आणि आवडलं असेल तर लाईक नक्की करा. सगळ्यात पहिले आपल्याला फॉर्म्युला फाइंड करायचा आहे curve surface area of cube. Curve surface area of cuboid. पहिले क्युबाइडचे फॉर्म्युले बघून घेऊया आपण. Curve surface area of cuboid. Okay, आता कर्व सरफेस एरिया म्हणा किंवा त्याला शॉर्टकटमध्ये CSA पण म्हणतात आणि LSA, मग दोन्ही आल्यानंतर तुम्ही घाबरून जाऊ नका. CSA म्हणजे कर्व सरफेस एरिया, LSA म्हणजे लॅटरल सरफेस एरिया. मग आता याचा अर्थ काय, इथे बरेच विद्यार्थी घाबरून जातात कर्व सरफेस एरिया आणि total surface area. Total surface area of cuboid. इथे बऱ्याच जणांची मिस्टेक होते आणि याचा फॉर्म्युला त्याला, त्याचा फॉर्म्युला याला लिहितात आणि परीक्षेला तुमचे दहावीला सुद्धा हा टॉपिक आहे, त्याचे तिथे तुमचे मार्क जात असतात. मग आता याच्यामध्ये मेजर डिफरन्स काय आहे तो तुम्हाला समजावून सांगते. समजा मी इथे एक क्युबाइड काय घेतली आहे, एक वस्तू घेतलेली आहे क्युबाइड शेप. मग याचा कर्व सरफेस एरिया आणि टोटल सरफेस एरियामध्ये काय डिफरन्स आहे? ज्यावेळेस तुम्हाला कर्व सरफेस एरिया आणि किंवा लॅटरल सरफेस एरिया सांगितला असेल तर त्यावेळेस सगळे पार्ट घ्यायचे, फक्त जो टॉपचा पार्ट आहे आणि जो बॉटमचा पार्ट आहे म्हणजे वरचा आणि खालचा भाग सोडून बाकी सगळे भाग ह्या क्युबाइडचे घ्यायचे आहे. म्हणजे हा भाग घेणार तुम्ही, हा, हे सगळे, हा हा सगळे भाग घेणार तुम्ही, फक्त भाग कुठला रिमूव्ह करायचा, हा भाग आणि हा भाग काय करायचा, टॉपचा भाग आणि बॉटमचा भाग रिमूव्ह केल्यानंतर त्याला तुम्ही म्हणणार कर्व सरफेस एरिया किंवा लॅटरल सरफेस एरिया. Lateral surface area म्हणजे उभे उभे घ्यायचे आणि खालचं आणि वरचं काय करायचं, रिमूव्ह करायचं. आणि टोटल सरफेस एरिया ज्यावेळेस विचारलं तेव्हा सगळं, हा वरचा पण घेणार, बॉटमचा, हा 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 आणि हा, हा सगळा पार्ट घेणार तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला विचारतील total surface area of cuboid. आता आपल्याला काढायचा आहे curve surface area of cuboid. आता curve surface area of cuboid तुमचा जर काढायचा आहे तर कसं करणार? आता बघा, कर्व सरफेस एरिया काढताना काय करायचं, फक्त हा आणि हा भाग काय करायचा तुमचा रिमूव्ह करायचा. ही झाली तुमची लेंथ, ही तुमची झाली, ही लेंथ झाली, ही ब्रीड्थ झाली, ही लेंथ झाली, ही ब्रीड्थ झाली आणि ही उभी काय झाली तुमची हाईट झाली. मग आता तुम्हाला काय दिसतोय, क्युबाइड मध्ये कुठला शेप आहे, रेक्टँगल शेप आहे. मग the area of rectangle काय आहे, एरिया ऑफ रेक्टँगलचा formula 2 into length plus 2 into breadth, किंवा या फॉर्म्युला आपण 2 2 कॉमन काढलं तर कसं लिहिणार, 2 in bracket L plus B. मग आपल्याला काय घ्यायचं आहे, लॅटरल सरफेस एरिया उभा घ्यायचा किंवा कर्व सरफेस एरिया, म्हणजे काय घ्यावं लागणार आहे इथे आपल्याला, हा जो रेक्टँगल आहे त्या रेक्टँगलचा जो एरिया ऑफ रेक्टँगल ते तर येणारच आहे बघा, 2 into length plus 2 into breadth. ज्यावेळेस आपल्याला कर्व सरफेस एरिया किंवा लॅटरल सरफेस एरिया, पण त्याच्याबरोबर इथे लेंथ आणि ब्रीड तर आहेच तुमच्या रेक्टँगलमध्ये, पण इथे त्यांनी काय दिली जोडीला हाईट पण दिलेली आहे, म्हणजे काय करावं लागणार आहे, ह्या हाईटने त्याला मल्टिप्लाय करावं लागणार आहे. सो अशा पद्धतीने कर्व सरफेस एरिया किंवा एरिया ऑफ क्युबाइड तुम्हाला जर कधी विचारलं LSA किंवा CSA तर 2 in bracket L plus B into H. आता हे तुम्हाला मी प्रॅक्टिकली करून दाखवते. आता हे काय दिसतंय तुम्हाला, सिलेंडर शेप आहे. मग आता हे जर ओपन केलं, याला म्हणणार आपण काय म्हणणार, याला कर्व सरफेस, याला काय म्हणणार तुम्ही, कर्व सरफेस. आता मी हा ओपन करते, ओपन केल्यानंतर काय झाला तुमचा हा रेक्टँगल तयार झाला. म्हणजे कर्व सरफेस म्हणजेच काय झाला तुमचा रेक्टँगलचा सरफेस, हे तुमच्या क्लिअर झालं असेल. म्हणजे इथे कर्व सरफेस, कर्व सरफेस आपण म्हणतो ना कर्व सरफेस, तर म्हणजे कर्व असलेला सरफेस. हा कर्व सरफेस याचा अर्थच काय, त्याचा रेक्टँगलचा सरफेस. मग आता हा कर्व सरफेस आहे, मग हा कर्व सरफेस आपण ओपन केल्यानंतर हा रेक्टँगल, मग याची लेंथ घेणार आणि याची ब्रेड्थ पण घेणार आहोत. पण इथे ज्यावेळेस हे एकमेकांवरती एकमेकांवरती ठेवत जातो त्यावेळेस त्याला काय असते, ही हाईट पण असते. ही काय असते, हाईट पण असते. म्हणून या इथे आपल्याला या क्युबाईडची हाईट पण घ्यावी लागणार आहे. म्हणून त्याला काय करणार आपण इथे हाईटने डिवाइड मल्टिप्लाय हा करणार आहे. म्हणून कर्व सरफेस एरिया ऑफ क्युबाईडचा फॉर्म्युला काय तयार झाला, 2 in bracket L plus B into H. आणि अशा पद्धतीने तुम्ही हा लक्षात ठेवा. तुम्ही पेरीमीटर म्हणजे काय करणार, 2 into length plus 2 into breadth हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. आणि त्याच्यामध्ये 2 जर कॉमन केला एल प्लस बी आणि त्याच्यावरून टोटल जो कर्व सरफेस एरिया आहे 2 in bracket L plus B into H हा तयार झाला. कसा तयार झाला I think तुमच्या लक्षात आला असेल. आता बघणार आहोत आपण total surface area of cuboid. आता total surface area of cuboid घ्यायचं म्हणजे काय घ्यायचं, इथे सगळं घ्यावं लागणार आहे तुम्हाला. हे बॉटम, हे सरफेस, हे आणि हे सरफेस घ्यावं लागणार आहे. मग तुम्ही जर इथे सगळीकडे बघितलं, हे एल, ही समोरची एल, ही समोरची एल, ही समोरची एल, त्यानंतर तुम्ही जर बघितलं ही हाईट, ही हाईट, ही हाईट, त्यानंतर तुम्ही इथं बघितलं ही ब्रीड्थ, त्याच्यानंतर ही ब्रीड्थ, त्यानंतर ही ब्रीड्थ आणि ही ब्रीड्थ, म्हणजे सगळ्या गोष्टी काय आलेल्या आहे, दोन लेंथ आलेली तुमची 4 वेळा, हाईट आलेली 4 वेळा, ब्रीड्थ आलेली 4 वेळा. मग फॉर्म्युला काय तयार होणार आहे, total surface area 2 in bracket LB 2 times घेणार, किंवा हा तयार करा 2LB plus 2BH plus 2HL, म्हणजे length into breadth 2 times घेणार, ब्रीड्थ इंटू हाईट घेणार आणि हाईट इंटू लेंथ घेणार. मग आता इथे 2 2 2 काय करणार आपण, इथे कॉमन काढणार आणि कॉमन काढल्यानंतर इथे मध्ये ब्रॅकेटमध्ये काय राहणार, LB BH आणि प्लस HL राहणार आहे. आणि अशा पद्धतीने total surface area of cuboid जर काढायचा असेल तर तुम्हाला सगळं या पद्धतीने 2 हा फॉर्म्युला हा तयार होत आहे. आलं लक्षात? याच्यामध्ये तुम्हाला जो लेंथ आहे ती लेंथ किती वेळा, लेंथ आणि ब्रीड्थ, लेंथ ब्रीड्थ 2 टाइम्स घ्यावी लागणार, ब्रीड्थ हाईट 2 टाइम्स आणि हाईट आणि लेंथ ही 2 टाइम्स घ्यावी लागणार आहे. म्हणून तुमचा total surface area of cuboid हा फॉर्म्युला तयार झालेला आहे या पद्धतीने. सो I think तुम्ही आता हा फॉर्म्युला जो आहे तो कधीही विसरू शकत नाही. अजून एक तिसरा फॉर्म्युला आहे तुमचा क्युबाइडचा, व्हॉल्यूम ऑफ क्युबाइड. काय आहे व्हॉल्यूम ऑफ क्युबाइड म्हणजे आता समजा एक हा क्यूब शेप बॉक्स आहे, याच्यामध्ये किती वस्तू मावतील, मग किती वस्तू मावतील तर कसं काढणार तुम्ही, किंवा एक क्युबाइड शेप पेटी आहे त्याच्यामध्ये किती पाणी मावल, किंवा एक कंटेनर आहे तर कसं काढणार तुम्ही, त्याच्यासाठी लेंथ इंटू ब्रीड्थ इंटू काय करणार, हाईट करणार, एवढ्या गोष्टी त्याच्यात मावणार. ओके, हे झालं. फक्त काय करणार, त्याचा फॉर्म्युला लिहिल्यानंतर आन्सर काढताना सीसी क्युबिक सेंटीमीटर हे काय आहे त्याचं युनिट आहे, ते या पद्धतीने तुम्ही द्यायचं आहे. So volume तुमचं जो क्युबाइड आहे, या क्युबाइडचे तीन फॉर्म्युला बघितले. ज्यावेळेस तुम्हाला कर्व सरफेस एरिया किंवा लॅटरल सरफेस एरिया येईल, त्यावेळेस तुम्ही काय करायचं? तुमचा पेरिमीटर ऑफ रेक्टँगलचा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, 2 in length plus breadth आणि त्याला हाईट ही मल्टिप्लाय करून द्यायची. टोटल आला की 2 LB plus 2 BH plus 2 HL लक्षात ठेवायचं. टू ला कॉमन काढा, हा फॉर्म्युला तयार झाला आणि व्हॉल्यूम ऑफ क्युबाइड आला L into B into H. अशा पद्धतीने तुमचे हे तीनही फॉर्म्युले इथे तयार झाले आहे आणि नक्की तुमच्या हे लक्षात राहणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत क्यूब. क्यूब तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, सगळ्या बाजू काय असतात? त्याच्या सारख्या असतात. मग तुम्हाला विचारलं curve surface area, curve surface area किंवा CSA किंवा LSA, lateral surface area विचारलं. मग तुम्हाला काय सांगितलं? त्या बॉक्सचा वरचा आणि खालचा भाग सोडायचा आहे. मग किती टोटल फेसेस किती आहे? परत एकदा दाखवते. टोटल फेसेस किती आहे? 1, 2, 3, 4, 5, 6. मग कर्व सरफेस एरिया किंवा लॅटरल सरफेस घेताना आपण वरचा आणि खालचा भाग सोडून देत असतो. मग टोटल भाग राहिले किती? 1, 2, 3 आणि 4, म्हणजे टोटल चारच भाग राहिलेले आहेत. म्हणजेच याचा कर्व सरफेस एरिया काय येणार आहे? 4 into L square, 4 into L square, because area of rectangle is equal to length into length. Length into length काय आहे? एरिया ऑफ रेक्टँगलचा हा फॉर्म्युला आहे. मग त्या एल स्क्वेअर आहे, कारण सगळ्या बाजू काय आहे? सारख्या आहे. पेरिमीटर घेतल्यानंतर आपण काय करत असतो? सगळ्या बाजूंची बेरीज करत असतो. एरिया घेतल्यानंतर आपण तिथे काय करत असतो? सगळ्या बाजूंचं मल्टिप्लिकेशन करत असतो. एरिया आणि पेरिमीटर मधला डिफरन्स समजला? पेरिमीटर मध्ये ऍडिशन करायची आणि तुमच्या एरियामध्ये मल्टिप्लिकेशन करायचं आहे. मग टोटल काय घेतले आपण? फोर सरफेसेस घेतले आणि याचा फॉर्म्युला काय लिहिला? L square. त्यानंतर तुम्हाला total surface area of cuboid विचारला, क्यूब हा विचारला, तर आता टोटल किती घेणार? 1, 2, 3, 4 आणि 5 आणि 6, 6 surface. 1, 2, 3, 4, 5, 6, म्हणजे 6 into L square. Okay, 6 into L square. आणि जर व्हॉल्यूम विचारलं तर व्हॉल्यूम ऑफ क्यूब विचारलं. आता सगळ्या बाजू सारख्या आहेत, व्हॉल्यूम आपण काय करत असतो? Length into breadth into height झालं ना इथे क्युबाइड मध्ये. पण इथे यांची लेंथ, ब्रीड्थ, हाईट सगळी काय आहे? L, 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 L. म्हणजे इथे लेंथ पण आपण एलच घेणार, ब्रीड्थ पण काय घेणार? हे बघा, इथे लिहिते क्युबाइडचं. इथे लेंथ पण आपण एलच घेणार, बी पण एलच घेणार आणि एच पण एलच घेणार. याला सगळं कट करून मग तुमचा फॉर्म्युला काय तयार होईल? L cube. Volume of तुमचा क्यूब काय तयार होणार आहे? L cube. So अशा पद्धतीने सहा फॉर्म्युले इथे छानपैकी तयार झालेले आहे आणि याच्या सगळ्या कन्सेप्ट मी अगदी छानपैकी तुम्हाला क्लिअर केल्या आहे. I think तुम्हाला हे सहाच्या सहा फॉर्म्युले लक्षात राहतील आणि कमेंट सेक्शनमध्ये कुठले सहा फॉर्म्युले मी तुम्हाला शिकवले जरा नक्की लिहा. आणि अजून एक प्रश्न आहे तुमचा, how many faces, how many edges and how many vertices the cube and cuboid have? Write down in the comment section and write down the formula for the Volume of cube and cuboid, total surface area of cube and cuboid and curved surface area of cube and cuboid in the comment section. Okay, so I think तुम्हाला या दोघांमधला डिफरन्स आणि याचे हे सगळे फॉर्म्युले लक्षात आले असतील. आता आपण याच्यावरचे एक्झाम्पल्स बघणार आहोत आपल्या प्रॅक्टिस सेटमध्ये. आता मी थांबते, चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.